झालं तर?
त्या दिवशी रात्री पाटलाला म्हणलं उठ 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 गोम आहे. त्याला उठूस तवर जाऊस तवर तर लगे एवढी गोम हे लगे शिरली काय खाली तरी गेली.
घर धुवून काढलं काय मम्मी तो?
घर धुवून काढाय सगळं.
का पावसाचं पाणी साचलंय घरात?
काय पावसाचं होत,
मित्रांनो, हे बा आमच्या घरात असं पावसाचं पाणी साचत आहे.
काय पावसाचं काय धुवून काढ.
काय झालं, इकडून आहे ना हे पत्रे खराब आहेत, दोन तीन पत्रे खराब आहेत, त्याच्यामुळं घरात सगळं पाणी पाणी झालेलं आहे. मम्मी, सरकारने याची काहीतरी काळजी घेतली पाहिजे, आम्हाला घरकुल दिलं पाहिजे, है ना मम्मी?
हा.
असं घरातून पाणी काढू लागत मम्मीला दररोज. बा पाणी सगळं इकडच्या घरात नाही हे होते, दोन घरात क्लिअर आहे ती. तर आता मित्रांनो आई पोहे करून राहिली. आईचे पोहे म्हणजे एकदम भारी असतात, मटकी बिटकी टाकून. काय काय टाकलंय? कांदा टमाटर, मटकी लय भारी टाकली, टेस्टी पोहे होणार आहेत लय. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर विषय असा आहे, लय दिवस झाले नवीन ब्लॉग नव्हता बनवला, त्याच्यामुळे म्हटलं आज बनवावं तशी. पाऊस झालेला आहे लय. हे बघा काल मम्मी झाडी ती आहे, मला लय पाणी साचलंय घरात.
आणि काय करा खाली
ती गेली गावाला, त्याच्यामुळं आता काय आईच करते स्वयंपाक. मस्त असे पोहे, आईच्या हातचे पोहे म्हणजे एकदम भारी पोहे होते बरं का. पियापेक्षा भारी पोहे करते हो आई, खरंच आई.
कोथंबीर नाही त्याला.
कोथिंबीर नसा, बिगर कोथिंबीरचे भारी होते.
उद्या बाजार आहे आता, उद्या आणू कोथंबीर.
बिगर कोथिंबीरचे काय चांगलं लागत नाही का? एक नंबर लागत आहे. मटकी टाकली म्हणलं होती भारी लागणारच आहे.
दुकान या ना पाणी.
काय आलं?
दाताचं पाणी गिणी बसलेले आम्ही.
तर मित्रांनो, याला तुम्ही ओळखत असताना आपल्या माझ्या बहिणीचा मुलगा आहे दागिया.
दग्या नाही, त्याचं नाव सूरज आहे.
काय नाव आहे तो? सूरज आहे का दागिया?
सूरज. ते लहानपणी दाग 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 करीत होतं, हालत होतं लय, त्याच्यामुळे इथं नाव पाडलं होतं आम्ही त्याचं.
हा काय
ते कितीपर्यंत आलं?
एका दोन येते का तुला?
हा.
कितीपर्यंत येते?
कितीपर्यंत म्हणा? तू सांग कितीपर्यंत म्हणा?
10पर्यंत म्हण बरं.
1 2 3 4.
एक दोन इंग्रजीत म्हण ना, कितीला आहे तू?
1 2 3 4
इंग्रजीत त्याला
तर मित्रांनो
5
लहानपणी काय येत होतं माहिती का?
याला आहे ना शाळा दे ना थोडा हो कच्च्या बुद्धीचा आहे शाळा याला
7 8 9 10.
नाही, याला शाळात तू त्याला पहिल्यांदा शिकित होता आणि त्याला ABCD ला टाकलं होतं.
थोडी.
तो म्हणला त्याला ABCD म्हण, ABCD.
त्याला ABCD म्हणायला लावली तर
त्याला ABCD म्हणायला लावली होती, तर ते मला अरे मामा मला येत नाही ना येडी शेडी.
काय म्हणला होता?
Ready.
AD शेडी ABCD
आता बस तिला धरून मामाने
ABCD म्हणायच्या नादात AD शेलडी AD शेलडीच म्हणला होता ते एकदा,
ABCD म्हणायचं तर म्हणतो येडी शेडी.
है ना?
जेव्हा बस मामाने धरून मामाने असं आणला.
आता आता येते ना मम्मी त्याला, आता येते ABCD.
हा आता येत, आता चांगला शिकला तेव्हा आता त्याच्या आई बापाकडे जाऊन शाळा
मस्त पोहे झाले आई आता गरम गरम खायला.
गरम गरमच लाईट गेली लगेच.
गरम गरम पोहे खायचे, लाईटच गेली.
हा, लाईट गेली.
मस्त झाले आई.
टाकून जाईल म्हणून काय माणसं नाहीत बाई खायला.
खराब झालंय का? केवढंच घेतलं होतं?
20 रुपयाचं.
खराब झालं, फेकून देते काय आता?
हा, नाहीतर ते फ्रीज बंद असल्यामुळं झालं असेल तसं.
मी दारातून उठून लागला होता ते बाया दही घेऊन आली होती ती. म्हणलं नको बाया असं सडकं दही आम्हाला.
फ्रीज हे झालं
माझ्या अंगावर टाकशी नाही मम्मी,
वाट्यावरलं जाऊन दे ना.
दे फेकून आई जाऊन. अगं 2 दिवसापासून फ्रीज बंद होतं. ठेवली
आता तो आला तो ड्युटी करून 12 वाजता, 12 वाजता उठून कुठं जेवावा.
ना आईने एवढं प्रेमान बनवले माझ्यासाठी बटाटे चटणी.
आई नव्हती बनली, मॅच बनली होती भाकरी भाज्या मॅच बनल्या आणि ती म्हणली तुला उलशीत केली, मग आता राहून दे तेवढी बी माझ्या नाताला.
मग माझ्या जीव आहे आईचा,
आता मी चटणी वाटून खा म्हणे.
काय असतं जेवण तुझं?
मग आई मला जीव लावती.
हा, आई तुला जीव लावते ना, आम्ही काट्यावर धरलोय तुला.
अरे बा मस्त पोहे बनलेले आहेत आईने, आता पोहे खातो मस्त नाश्त्याला. मित्रांनो हे बा काल लाडू केलेत, हे आईने केले आहेत, नाही सॉरी हे मम्मीने केले आहेत आणि आईने केले आहेत. दोन्ही पाहिजे कोणते चांगले बघा बरं, हे चांगले आहेत का हे चांगले आहेत? चांगले तर दोन्ही पण आहेत, दोन्ही भारी आहेत, पण गोल कोणते आलेत कसे कोणते आलेत बघा. छान बनलेले आहेत, मी खाऊन बघितलं आहे, एकदम गोड आहेत आणि एकदम भारी आहेत. हे दुसऱ्याचा नाही आपला आहे का?
शेजाऱ्याचा हे आपला
दोन्ही भारी आहेत, पण याच्यात फक्त साखरेचं आणि ते कलर चेंज आहे फक्त, आहे ना?
कलर हा
कुठे गेलं होता?
आणलं पाहिजे
काय आणलं एवढं मोठा सॉस?
तेवढेच आहे तेवढेच आहे.
आणि सांग खायचं ते श्वास आता.
अरे वक्तांना भाडा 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 वक्तांना टमाट्याचे श्वास खाऊ खाऊ लाडू खात असतात काय टमाट्याचे
नाही ना, भारी लागत आहे ना. तुला काय माहिती,
लाड काय लाड.
श्वास? अरे पोह्यात माझ्या काळात नव्हती कोण्या कशा काही खात जा पोह्यात खाऊ राहिले.
तो काळात नव्हता ते सॉस, आता हाई त्याच्या दग्याच्या पोहे संग तांबड्या सॉस खातेत का मित्रांनो सांगा बरं. आम्ही खातो, पिया दग्या तो खातो ना.
हा.
मी पण याच्या नादाने खाऊ राहिलो आहे ना, तुम्ही काही कधी खात नाही शक्यतो. पोहे आहेत अजून. आई तो काय खाऊ राहिली? रात्रीची चटणी खाते काय?
हा जरा भाकर चटणी.
चांगली आहे का अजून?
हा बटाटे चटणी.
जायचं आहे दग्या ड्युटीवर. तू काय करणार दिवसभर घरी आता?
कुठं काय, झोपण पाऊस आल्यावर भिजन.
भिजन.
हा. तर आंघोळीला जाईन थोड्या यायची नाही. आंघोळीला जाणार आहे थोड्या यायची नाही.
आंघोळ नाही केली का तू अजून?
हां हां.
काल केली का?
हा, पावसात भिजलो होतं दिवसभर.
मस्त.
एक 8 वाजता थांबला होता पाऊस तेव्हा.
मग आणि सकाळी तर केली नव्हती तू आंघोळ?
कधी?
सकाळी सकाळी.
आत्ता?
नाही रे, काल.
काल नव्हती केली सकाळी. मग डायरेक्ट 5लाच पाऊस आल्या आल्या.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कसं नाही सांगा. बाय, मला जायचं आता ड्युटीला. दग्या काही घरीची दग्याची मजा आहे आता काय म्हणलं.
हा, लड्डू खायला येतो का? लड्डू बनवलेले थांबा, तुम्हाला दाखवतो आणायला.
लड्डू दाखल ना.
दाखवले कधी?
खाय ना आपल्याला एक खाय. बाय मित्रांनो.